मराठी सिनेविश्वात आत्तापर्यंत अनेक दर्जेदार चित्रपटांची निर्मिती झाली आहे. यातलाच एक चित्रपट म्हणजे 2012 साली आलेला शाळा. मिलिंद बोकील यांच्या गाजलेल्या शाळा या कादंबरीवर आधारित हा चित्रपट आहे. सुजय डहाके दिग्दर्शित या चित्रपटात कलाकारांची फौज पाहायला मिळाली होती. या चित्रपटात दिलीप प्रभावळकर, संतोष जुवेकर, Jitendra joshi, अमृता खानविलकर, वैभव मांगले असे दिग्गज कलाकार पाहायला मिळाले होते. परंतु या चित्रपटात दोन बालकलाकार भाव खाऊन गेले होते. ते म्हणजे anshuman joshi आणि केतकी माटेगावकर. या दोघांची केमिस्ट्री रसिकांना खूपच भावली होती. या चित्रपटानंतर केतकी बऱ्याच सिनेमात झळकली आणि कायम लाईमलाईटमध्ये राहिली. anshuman joshi यांच्याबद्दल बोलायचे तर तो सुद्धा अनेक चित्रपटात झळकला होता. त्याने मराठीबरोबरच हिंदी आणि साऊथ सिनेमातही कामं केली आहेत. मात्र त्याला पाहिजे तशी प्रसिद्धी मिळाली नाही. चला तर जाणून घेऊया शाळा सिनेमा गाजवणारा anshuman joshi सध्या कसा दिसतो आणि काय करतो. अंशुमनचा जन्म 26 मार्च 1995 साली झाला. तो मूळचा कोल्हापूरचा असून सध्या पुण्यात वास्तव्यास आहे. आठवीत असताना त्याला शाळा या चित्रपटात काम करायची संधी मिळाली होती. या संधीचे सोने करत अंशुमनने शाळा चित्रपटात जबरदस्त अभिनय साकारून सर्वांना चकित केलं होतं. या चित्रपटात त्याने मुकुंद जोशी हे नववीत शिकणाऱ्या मुलाचं पात्र साकारलं होतं. या चित्रपटातील अंशुमनच्या अभिनयाचं सर्व स्तरातून कौतुक झालं होतं. तसेच त्याला अनेक पुरस्कारांनी देखील गौरवण्यात आलं होतं. त्यानंतर 2012 साली अंशुमन म्हैस या चित्रपटात दिसला होता. यानंतर 10वी आणि 12वीच्या अभ्यासासाठी त्याने काही काळ अभिनय क्षेत्रातून ब्रेक घेतला. पुढे 2016 साली त्याने पुन्हा चित्रपटसृष्टीत पुनरागमन केलं. या काळात तो funtruoo आणि फोटोकॉपी या दोन सिनेमात दिसला होता. यापैकी फोटोकॉपी या सिनेमामध्ये तो एका वेगळ्याच अंदाजात दिसला. या चित्रपटातील त्याचा नवा लूक प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस पडला होता. नंतर 2017 साली त्याने क्राईम थ्रिलर अशा Faster fene या सिनेमात काम केलं होतं. यानंतर अंशुमनला पुढे हिंदीतही काम करायची संधी मिळाली. 2018 साली आलेल्या karava या गाजलेल्या हिंदी चित्रपटात त्याने महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. मधल्या काळात त्यांनी लेखनही केले. त्यांनी डंका हरी नामाचा या चित्रपटाची कथा आणि डायलॉग लिहिले आहेत. लेखनासोबतच अंशुमनने दिग्दर्शक म्हणूनही काम केले. Devmanus, लाईक अँड सबस्क्राईब या दोन सिनेमासाठी त्याने सहाय्यक दिग्दर्शक म्हणून काम पाहिलं आहे. हिंदी आणि मराठी चित्रपटासोबतच त्याने एका साऊथ सिनेमातही काम केले. थंकम या मल्याळम सिनेमात त्याने एक महत्त्वपूर्ण पात्र साकारलं होतं. या चित्रपटात त्याने एका डॅशिंग पोलीस ऑफिसरची भूमिका केली होती. स्वतः लिहिलेला एक बिग बजेट सिनेमा दिग्दर्शित करायची त्याची मनोकामना आहे. आशा आहे त्याची ही इच्छा लवकरच पूर्ण हो. त्याच्या सध्याच्या कामाबद्दल बोलायचे तर सध्या अंशुमन समर ऑफ कोकण या मिनी वेबसिरीजमध्ये काम करतोय. अशा प्रकारे शाळा सिनेमातील बालकलाकार अंशुमन सध्या अभिनय, लेखन, दिग्दर्शन अशा विविध क्षेत्रात नाव कमावत आहे.